हॅलो वणीकर्स, मी आलेलो आज छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये, जिथं महिलांचा योग सुरू आहे व त्या महिलांना प्रशिक्षण देत आहेत भारतीताई आवारी. तर मागील कित्येक महिन्यांपासून यांची प्रक्रिया सुरू आहे. ही महिला मंडळी योग शिकत आहेत. तर महिलांसाठी योग किती आवश्यक आहे, त्याशिवाय सामान्य जीवनामध्ये पुरुष असो, महिला असो, त्यांच्यासाठी योग किती आवश्यक आहे, आपण आज भारतीताईकडून जाणून घेणार आहोत. भारतीताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे सर्वप्रथम.
माझं इंट्रो देते, इंट्रोडक्शन. मी भारती नितीन आवारी. मी योग शिक्षिका आहे आणि भरपूर वर्षापासून योग क्लासेस घेते आणि इथे छत्रपती शिवाजी गार्डनला आता नुकताच आम्हाला एप्रिलमध्ये 1 वर्ष होईल. आणि माझी योगाची सुरुवात खरी म्हटलं तर 2018पासनं चांगली प्रोफेशनली योग करते आहे मी. तशी तर मला फिटनेसची आधीपासूनच आवड आहे. छोटे मुलं असतानापासूनच मी या फिटनेसच्या ह्याच्यात आणि आधी ग्राउंड वगैरे स्पोर्ट्सच्या ह्याच्यात मला इंटरेस्ट आधीपासून होता, शालेय जीवनापासून. तरी पण मी आता जसं आधी आपण फ्री नसतो <clears throat> लग्न झाल्यानंतर, तेव्हापासून मग मुलं जसे मोठे झाले तसं मी या क्षेत्रात पूर्ण स्वतःला वाहून घेतलं आहे आणि मला आवड असल्यामुळे मी तेवढी सवड काढून हे क्षेत्र चांगल्या पद्धतीने निवडलं आहे. आणि खरी योगाची सुरुवात मी लॉकडाऊनमध्ये केली चांगल्या पद्धतीने. मी योग क्लासेस घेतले तेव्हा मला सन्मानित पण करण्यात आलं आहे भरपूर ठिकाणी. आणि राम शिवाळकरला मी योग क्लासेस चालू केले होते लॉकडाऊनमध्ये आणि त्याच्यानंतर मध्ये पुन्हा गॅप गेला आणि नंतर पुन्हा मी आपले योग क्लासेस चालू केले. इथे चुकून योग क्लासेस असेच योग अधेमध्ये शिकवायला आले, तर त्याच्यामुळे एक वेळा जिथे जिथे गेली मी तिथे तिथे एक एक ग्रुप बनत गेला. चार पाच बाया जुळत गेल्या, जुळत गेल्या. अरे मॅडम, तुम्ही योगा घेता, घ्या योगा, तुम्ही करता तर स्वतः पण करा, स्वतः करा आणि दुसऱ्यांना पण शिकवा बा. या पद्धतीने मला <clears throat> प्रतिसाद मिळत गेला बायकांचा. आणि मी SPM ग्राउंडला पण योगा घेतला आणि तिथे स्टुडंट जे होते त्यांना सूर्यनमस्कार शिकवणे, ते तर राहायचे तिथे, प्रशिक्षणासाठी यायचे, पण सोबतच माझ्याकडून त्यांनी सूर्यनमस्कार पण भरपूर स्टुडंटनी असा शिकून घेतला. त्याच्यामुळे असा भरपूर परिचय आहे. तर मला अशी आवड आहे की प्रत्येक घराघरात योग गेला पाहिजे आणि संपूर्ण आपली वणी योगमय झाली पाहिजे, यासाठीच माझा हा प्रयत्न आहे. आणि मी निःशुल्क घेते आहे दोन दोन क्लासेस. माझा सकाळी सावित्रीबाई फुले योग वर्ग हा नगर परिषद जवळ एक गणपती मंदिर आहे, गणेश मंदिर, तिथे चालतो 5:30 ते 7 आणि छत्रपती शिवाजी महाराज गार्डन महिला योग हा 7:30 ते 9 आहे टायमिंग. त्याच्यामुळे दोन दोन योग प्रशिक्षण जिथे जिथे योग घेते तिथे तिथे दोन चार महिला अशा छान ऍक्टिव्ह होतात. त्याच्यामुळे मी टीचर बनवत जाते एकेका महिलेला, ती जबाबदारी सोपवून मध्ये अधे व्हिजिट देते. अशा पद्धतीचे माझे योग वर्ग चालू आहे. सोबतच मी बालसंस्कार घेते आहे. छोट्या मुलांना निःशुल्क बालसंस्कार, संस्काराचे धडे देते आहे. त्याच्यामुळे तो आठवड्यातून एकदाच असतो.
तर ते पण माझं एक काम आहे. आणि सोबत मला आता संस्कृतचे पण क्लासेस घ्यायचे आहे 15 फेब्रुवारीपासून, म्हणजे उद्यापासून संस्कृत ऑलिम्पियाड म्हणून आहे. ते एक्झाम, ऑलिम्पियाड एक्झाम असते, त्याच्यासाठी मुलांना प्रिपेअर करून द्यायचं आहे मला.
मला सांगा की आता या महिला सगळ्या इथे योग करतात, तर हा क्लास किती वेळ चालतो आणि वेळेअभावी कोणाला जर योग 1 तास देता येत नसेल तर कमी वेळामध्ये चांगल्यात चांगला योग कशा प्रकारे होऊ शकतो आणि त्यामध्ये कुठली योगासनं समाविष्ट केली पाहिजे?
शक्यतो आपण जेव्हा योग करतो तेव्हा अर्धा तास मिनिमम. बाया म्हणतात मी अर्धा तास करते, घरी करते योग, मी इथून शिकून जाते पण मी घरी करते. ठीक आहे, तुम्हाला कमी वेळ आहे तो तुम्ही घरी करता. घरी करण्याचे योग पण मी सांगते आहे, पण शक्यतो आपण योग हा 1.5 तास केला पाहिजे. जनरली सायन्टिफिक रिझन आहे त्याच्यामागे. 1.5 तास हा आपला योग वर्ग असतो, इथे नाही पण 1.5 तास शक्यतो योग केलाच पाहिजे. 1.5च्या व्यतिरिक्त पण करणारे लोक आहे, पण 1.5 तास जेव्हा तुम्ही योग करत आहे तेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने बेनिफिट मिळते आणि जे योगासन आहे पूर्ण तुमचे 1.5 तासात कंप्लीट होतात. हा एक पूर्ण शेड्यूल असतो, जो पूर्ण प्रोसेस वाईज योग असतो, तो 1.5 तासामध्ये कंप्लीट होतो. आणि धकाधकीच्या जीवनात आता आहे, प्रत्येकाला टाइम नसतो, पण तरी पण माझं असं म्हणणं आहे की अर्धा तास तरी स्वतःसाठी काढला पाहिजे. फक्त आपण मनाला फसवत असतो, मला टाइम नसतो, टाइम नसतो, पण काढतो म्हटलं तर सगळा वेळ मिळतो, असं तरी माझं म्हणणं आहे. पण तुम्ही जास्तीत जास्त वेळ स्वतःसाठी दिला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही दिवसभर नाही देत वेळ, तर मॉर्निंगला जो टाइम मिळतो तो स्वतः लवकर उठून, जसं लेट झोपलं की लेट उठणं होते, म्हणून तुम्ही योग्य वेळेस झोपलं, योग्य आपली दिनचर्या, योग्य व्यायाम पद्धती, योग्य आहार, योग्य श्वासोच्छवास, सर्व काही योग्य पद्धतीने ठेवलं तर तुमचं जीवनशैली ही योग्य पद्धतीने राहील आणि सर्व नियमबद्ध होईल, असं तरी माझं म्हणणं आहे. आणि तुम्हाला कमी वेळात योग करायचे असेल तर तुम्ही आता इथून शिकून गेलेल्या आहे काही बायका, काही शिकणार आहे जे, <clears throat> तर त्यांनी असं करायचं आहे की जो इझी इझी स्टेप आहे, आपण बसू शकतो, ऑफिसमध्ये बसू शकतो, तर प्राणायाम करू शकतो. प्राणायामच्या सगळ्यांना स्टेप माहीत असतात, प्राणायाम करू शकतो. जे मुंडी फिरवायचे आहे, पोट आपलं फिरू शकतो. आपण पोट फिरवायचं म्हणून त्याला काय म्हटलं, बॉडी रोटेशन करू शकतो, मुंडी रोटेशन, आपल्या मुंडी फिरवतो तेव्हा मुंडी पण फिरवू शकतो आपण पूर्णपणे. जे जे इझी इझी स्टेप्स आहे त्या येऊ शकतात इतकं करायला पाहिजे रेग्युलर. आणि हे सगळं कसं रेग्युलर झालं पाहिजे. तुम्ही रेग्युलर जर आचरणात तुम्ही या आले तरच तुम्हाला रिझल्ट मिळेल. तुम्ही 100% द्याल तर 100% रिझल्ट मिळेल. आज करते आहे, 10 दिवस सोडते आहे, तसं जमणार नाही. योगासन हे नियमित केले पाहिजे. योगासन प्राणायाम नियमित कराल तरच तुम्हाला बेस्ट बेनिफिट मिळेल.
सूर्यनमस्कार किती केले पाहिजे दिवसातनं, म्हणजे महिलांसाठी स्पेशली विचारत आहोत आम्ही, कारण तुम्ही जे म्हणाल धकाधकीच्या जीवनात घरचे काम असताना महिलांना जितका वेळ जर सूर्यनमस्कार जरी केला तर तो पुरेसा ठरतो का?
सूर्यनमस्कार केला तर पुरेसा ठरतो, पण शक्यतो तुम्ही कमीत कमी 12 सूर्यनमस्कार केले पाहिजे, जास्तीत जास्त 21. ठीक आहे, महिलांना नाही जमत कारण खूप महिलांमध्ये प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे 21 सूर्यनमस्कार शक्य नाही होत, पण कमीत कमी तरी बायकांनी एक 12 सूर्यनमस्कार केले पाहिजे आणि एक एक रोज सूर्यनमस्कार वाढवावा असं तरी माझं म्हणणं आहे. शक्यतो तेवढा करू शकता, तुमचा 5 मिनिटात तुमचे 12 सूर्यनमस्कार इझिली होऊ शकतात.
तर आता महिलांचा युवा वयात जर आपण योगाकडे वळलो तर एक चांगली बाब होऊ शकते. परंतु 40 नंतर योग, स्पेशली महिलांसाठी 40 नंतर योग कशा प्रकारे महिलांसाठी उपयोगी ठरू शकतो, त्यांना त्यांच्या प्राकृतीसाठी, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी कशा प्रकारे तो उपयोगी ठरेल, त्यांना काय फायदा होऊ शकतो?
ऍक्च्युली ऍक्च्युली योग हा तुमचा आधीपासूनच तुम्ही करायला पाहिजे, शालेय जीवनापासून, बालपणापासून योगांचे धडे घेतले पाहिजे आणि प्रत्यक्षात हालचालीमध्ये, प्रत्येक हालचालीमध्ये योग झाला पाहिजे तुमच्या. तुम्ही डान्सला जसं प्राधान्य देता तसं योगाला प्राधान्य दिलं पाहिजे, आरोग्याला प्राधान्य दिलं पाहिजे आणि नंतरच तीच तुमची जीवनशैली तशीच तशीच वाढत, नंतर तुम्ही युवा वर्गात आल्यानंतर योग, फ्लेक्झिबिलिटी शरीराला येते, त्याच्यानंतर तुम्ही ठीक आहे लग्न झाल्यानंतर जे काय महिला वर्गात आल्यानंतर जे योग, म्हणजे 40 नंतर तुम्हाला योग कठीण होणार नाही. ज्या बिमाऱ्या येतात 40 नंतर त्या तुम्ही बिमाऱ्या यायच्या आधीच योग केला तर काय हरकत आहे. जसं कोणाला एका डिसिजेस आहे, डिसिजेस झाल्यावर योगाचे डॉक्टर म्हणतात योगाकडे वळा, योगा करा, सर्व टॅबलेट्स देतात, सर्व तुम्हाला सर्व करतात, पण शेवटी योगच सांगतात. तर म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सर्व बिमाऱ्या कॅच करायच्या आधीच योगाला सुरुवात करावी. योग हा 40 नंतरच शरीराला फ्लेक्झिबिलिटी आणायसाठी, किंवा आता मी म्हणते योगा हा योगा म्हणजेच काय असते, नुसतं शरीर वाकवणं किंवा शरीराला त्रास आपण देण्यासाठी इथे येत नाही. योगा हा असा आहे की जेव्हा आपल्याला एखादा डिसिजेसनी ग्रासला आहे तेव्हा आपण त्या योग क्षेत्राकडे वळतो, ठीक आहे, वळतो. पण योगा हा 40 नंतर जमेल नाही असं नाहीये. आपापल्या जसं शारीरिक क्षमता आहे आपली त्यानुसार योग केला पाहिजे. नियमित रेग्युलर तुमच्या रेग्युलर एक्सरसाइज, रेग्युलर रियाजनी ते शक्य होऊन जाते. आणि इथे भरपूर मोस्टली इथे 40 नंतरच्याच लेडीज आहेत, 40 अबव, 40 अबवच आहेत सगळ्या. त्याच्यामुळे सगळे एवढे परफेक्टली करून घेतात की अशक्य हे काहीच नाहीये. स्वतःवर ठरवलं तर सगळीच कुठलीच गोष्ट अशक्य नसते, एवढं तरी माझं म्हणणं आहे सर.
सगळं 40 नंतरच आहे वय काय
40 नंतरच आहे, एखाद्याच 35, 30 आहे, ऑलमोस्ट 40च आहे सर्व, 40च्या अबावच आहे, 50 पर्यंत पूर्ण आहे सर.
नाही, असं म्हणजे वय बरोबर.
आणि सर्व बिलकुल तंदुरुस्त आहे.
योगाला काही मर्यादा, वयाची मर्यादा नसते.
वयाची मर्यादा कुठली पण नसते.
तुम्ही केव्हाही योग सुरू होऊ शकता, फक्त तुमची शारीरिक आणि मानसिक स्थिती त्या प्रकारे असली पाहिजे किंवा ती आपण ती वाढवू शकतो, त्यापर्यंत आपण पोहोचू शकतो योगामुळे.
आणि माझं पुन्हा एक असं म्हणणं आहे, सकाळी लवकर नियमित उठले तर पुन्हा उत्साही, आपलं शरीर उत्साही बनते, तंदुरुस्त बनते, एकदम पहाटे उठलं तर.
बायकांनी कारण नाही द्यावे, कारण कारण भरपूर जण देतात, नाही मला होत नाही, माझ्या घरी भरपूर कामं असतात. पण स्वतःसाठी तुम्ही जर लवकर उठून सर्वच काही लवकर आटपलं तर तेवढंच तुमचं निरोगी शरीर राहील, तंदुरुस्त शरीर राहील, उत्साही शरीर राहील आणि दिवसभर तुमचा जो उत्साह आहे तो कायम राहील.
योग तसा सर्वांसाठीच असतो, परंतु आपण स्पेशली महिलांना फोकस इथं यावर करत आहोत की ही क्लासेस महिलांसाठी आहे व महिला मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात. कित्येक महिन्यांपासून त्या योग क्लासेसमध्ये येतात, भारतीताईच्या मार्गदर्शनाखाली ते योग करतात. त्यामुळं एक तर त्यांच्या शारीरिक आणि मानसिक बदलही घडून येतो, ताजेतवानं वाटतं, उत्साह वाटतो. तर आपण महिलांशी संबंधित जे प्रश्न जास्त घेत आहोत. तर मला सांगा की एक अनियमित मासिक पाळी, लठ्ठपणा, बीपी, शुगर, ताणतणाव, घरचे टेन्शन्स, बाहेरचे टेन्शन्स आणि फॅमिलीचं एक प्रकारचं एक ताणतणाव जे असतो त्यामध्ये योग महिलांसाठी किती उपयोगी ठरू शकतो? आणि खूप तणाव वाढला, खूप टेन्शन आलं, काहींना अर्धशिशी होते, मायग्रेनचा त्रास, डोकेदुखीचा त्रास, मानदुखीचा त्रास, पोटदुखीचा त्रास, पाठदुखीचा त्रास, असा भयंकर एक ना एक व्याधी त्यांच्या मागे लागतात. तर या सगळ्यांमध्ये योग त्यांना कशा प्रकारे तारू शकतो, त्यांच्यासाठी कशा प्रकारे फायदेशीर होऊ शकतो?
यासाठीच आपण ताणतणाव, मनाची अशांती, पुष्कळ जणांचे जे प्रॉब्लेम्स असतात त्यासाठीच योग करणे आवश्यक आहे. आणि भरपूर जणांना PCODचे प्रॉब्लेम्स असतात. आता ब्रेस्ट कॅन्सर एक मोस्ट खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पुष्कळ जणांना आता 40 अबाव किंवा 30 नंतरच ब्रेस्ट कॅन्सर होत आहे, मेनोपॉजच्या आहे. त्याच्यामुळे सगळे आणि हे सगळं आपली विशिष्ट खानपान आणि जीवन जगण्याची पद्धती खूप चेंज झाली आहे. पाश्चात्य संस्कृतीचा खूप सारा उपयोग केला जात आहे आणि मोबाईलचे पण दुष्परिणाम, आपण आहे, आपली मुलं आहे, खूप वेळ जागे राहतात आणि या सगळ्या याच्यामुळे सगळं म्हणजे मानसिक असंतुलन झालं आहे. तुम्हाला जी मानसिक अशांती आहे, ताणतणाव आहे किंवा BP, sugar, जे लठ्ठपणा आहे, या सगळ्यातून तुम्हाला अशांती आहे, या सर्वातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी योग खूप महत्त्वपूर्ण आहे.
BP, sugar,
म्हणून जास्तीत जास्त योग करण्याचा प्रयत्न करा, योगाशी जोडण्याचा प्रयत्न करा, लोकांना जोडण्याचा प्रयत्न करा, योगाचा प्रसार आणि प्रसार, प्रचार आणि प्रसार करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
तसं तुम्ही म्हटलं की पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव भरपूर आपल्याकडे दिसून येतो, खास करून युवा पिढीमध्ये, आणि कुठलाही वर्ग त्यातून सुटला नाही. वृद्ध असो, युवा असो किंवा मध्यम वर्ग असो, त्यातून कोणी सुटलं नाही. तर अनियंत्रित जीवनशैली आहे, धकाधकीचे जीवन आहे, प्रदूषणाचा भडीमार आहे, जंक फूडचं मुलं खातात, सगळं सुरू आहे सगळीकडे. आणि शुद्धता जी आपल्या एक प्रकारे जीवनामध्ये होती ती कुठेतरी लोप पावलेली आहे. तर यातून योग कसा तुम्हाला बाहेर काढू शकतो, म्हणजे पाचनक्रिया व्यवस्थित राहील, तुमचा चेहरा चांगला राहील, ताजेतवानं तुम्ही दिसाल, मग वाढत्या वयात तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो कायम राहील, तुम्ही तरुण दिसाल. तर यासाठी योग कसा काय फायदेशीर ठरू शकतो आणि योग कशा प्रकारे उपयोगी होऊ शकतो?
आता योगाचे वेगवेगळे प्रकार आहे. आपल्या योग हा योग, प्राणायाम आणि प्राणायामचे मोस्टली भरपूर आहेत. तुम्ही फेससाठी, तुम्ही फेस योगा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे योगा आहे, फेस योगा आहे, तुमच्या माइंड रिलॅक्सेशनसाठी योगा आहे, वेगवेगळे आसनच आहे, प्राणायाम आहे, वेगवेगळे प्राणायामचे प्रकार आहे. प्रत्येक आसनाचा आणि प्रत्येक प्राणायामच्या एकेका स्टेपचा वेगवेगळा परिणाम आपल्या शरीरावर होतो. प्रत्येक एक आसन आहे, एक विशिष्ट आसन आहे, त्याचा विशिष्ट वेगळा परिणाम होतो आणि फ्लेक्झिबिलिटी शरीरामध्ये येते. आणि ते प्रत्येक आसन आपल्या वेगवेगळ्या बॉडी अवयवावर, सूक्ष्मातल्या सूक्ष्म अवयवावर काम करते. त्याच्यामुळे आपल्या ज्या तुमच्या ज्या व्याधी आहे, ज्या डिसिजेस आहे, त्यानुसार अकॉर्डिंग पण आम्ही योगाचे तुम्हाला कुठला योग कोणाला आवश्यक आहे किंवा कुठला योग करायला पाहिजे हे पण याचे पण प्रात्यक्षिक किंवा धडे देतो यांचे.
तर योग श्वसन तंत्रावर म्हणा, फुफ्फुसांवर म्हणा, आपल्या मेंदूवर कशा प्रकारे प्रभावशाली ठरतो आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा कसा होतो?
हा, तर स्पेशली आपण योगाने आपल्या सकारात्मकता आणि ध्यान धारणा, ध्यान साधना, ध्यान साधना म्हणजे त्यात आलं प्राणायाम, प्राणशक्ती आली. प्राणशक्तीला आपल्याला संप्रेरित करायचं आहे ते प्राणायाम करून. प्राणायाम करून प्रत्येक प्राणायाम, आता सपोज आपल्या भस्त्रिका प्राणायाम केला, तो विशिष्ट एक भस्त्रिका प्राणायाम काय झालं, आपल्या शरीराचं पूर्ण रक्त, पूर्ण शरीर शुद्ध करते. आणि एक कपालभाती प्राणायाम आहे, तर कपालभाती आपला प्राणायाम काय करते, आपल्या शरीराचं पूर्ण रक्त शुद्धीकरण करते. आणि अनुलोम विलोम आपल्या प्रत्येक मन मस्तिष्कावर कंट्रोलिंग करण्याचं काम करते. एवढं सगळं जर रोज होत आहे आपलं, रोज आपण करत आहोत, तर का बरं आपल्याला बेनिफिट मिळणार नाही? हे सगळं आपली सकारात्मक आपली सोच, विचार, आपली जीवनशैली आणि आपली लाईफस्टाईल म्हणायचं, आपली एक पर्सनॅलिटी डेव्हलप व्हायला पूर्ण मदतनीस हा आपले प्रत्येक वेगवेगळे प्रकारचे योग करतात.
म्हणजे योग कसा उपयोगी ठरू शकतो?
विद्यार्थ्यांनी तर
एकाग्रता वाढली पाहिजे आणि मोबाईलचे दुष्परिणाम त्यांच्या चेहऱ्यावर किंवा त्याच्या डोळ्यावर झाले नाही पाहिजे.
हा, तर माझं असं म्हणणं आहे, मोबाईल आता तसं मोबाईलचं युग आहे, मोबाईल शिवाय तर राहणं अशक्य आहे मुलांना, ती एक हॅबिट झाली आहे मुलांना. तरी पण शक्यतो पॅरेंट्सनी आपल्या मुलाला जेवढ्या जास्तीत जास्त मोबाईलच्या दूर ठेवता येईल तेवढा दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि चांगले चांगले तुम्हाला आसनं आहे, प्राणायाम आहे, त्यांचे क्लासेस लावा. मुलांना शाळेतून घेतात जर योगा क्लासेस, त्याच्याकडे वळवा आणि घरी आल्यानंतर काय केलं मुलांनी, काय करतात मुलं, याच्याकडे चांगल्या जास्तीत जास्त पद्धतीने लक्ष द्यायला सांगा. आम्ही बालसंस्कार घेतो. बालसंस्कारामध्ये मुलांना सर्वप्रथम आम्ही वेगवेगळे योगा आसनाच घेतो. त्याच्यामध्ये मुलांना भरपूर सारे वेगवेगळे आसनाचे महत्व आणि कशा पद्धतीने तुम्हाला शरीराला आवश्यक आहे योग, हे प्रत्येक चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले जाते. आणि शाळेतून पण हे प्रात्यक्षिक दिल्या जाते, तर त्यांचा प्रत्यक्षात मुलांनी अंगीकार करावा, एवढं माझं म्हणणं.
आणि रोजच्या जीवनात आपण कुठले योगासनं करायला पाहिजे, म्हणजे कमी वेळात त्याचा जास्त परिणाम होईल?
कमी वेळात मोस्टली आपण सूर्यनमस्कार करायला पाहिजे. PCODचे प्रॉब्लेम आहे, भरपूर प्रॉब्लेम आहे, लठ्ठपणा आहे, जितके तुम्ही जास्तीत जास्त सूर्यनमस्कार कराल तेवढा तुम्हाला जास्त त्रास कमी होतो आणि जास्त बेनिफिट मिळते.
सूर्यनमस्कार प्रत्येकाने करायलाच पाहिजे.
सूर्यनमस्कारमध्ये ऑलमोस्ट सर्व प्रोसेस आल्या, करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
12 सूर्यनमस्कार रोज झालेच पाहिजे.
आणि आता या महिलांना तुम्ही काय संदेश द्याल? या महिला तुमच्यासोबत येतात, परंतु नवीन महिला पुन्हा जोडल्याच पाहिजे. वणीमध्ये योगचा चांगल्या रीतीने प्रसार प्रसार झाला पाहिजे, यासाठी तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
मी महिलांना नेहमीच सांगते आहे की आपल्याला महिलांनाच महिलांना जोडायचं आहे, योगाचा प्रचार प्रसार करायचा आहे. हर घर योगा जे मोदीजींनी म्हटलंय, हर घर योगा, आणि त्यांनी 2015 मध्ये चालू केला आहे योग, हा योग दिवस 2015, 21 जून 2015 पासून ज्यांनी आपल्याला आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून हा साजरा करतो आपण, तर त्यांनी जे चालू केलं आहे की हर घर योगा, हर घर योगा म्हणजे प्रत्येक घराघरापर्यंत.
योग दिवस.
आपण आता बाहेर नाही जाऊ शकत, आपण प्रत्येक वणी योगमय केली पाहिजे. आणि आपण यासाठी सर्वांची मला आवश्यकता आहे, सर्वांची मला मदत पाहिजे आणि मदत आमच्या योगिनी सर्व मदत करतायत. आणि आम्हाला प्रत्येक जणांकडून माझी अशी अपेक्षा आहे की प्रत्येक जणांनी योगाचा प्रचार प्रसार करावा आणि आपल्याला वणीला योगमय करायचं आहे. आणि आपण निःशुल्क योग घेतो आहोत, तर निःशुल्क सर्वांना योगाचं प्रशिक्षण इथे होते आहे, वारंवार समजावून सांगायचं आहे आणि वणीला योगमय करायचं आहे, इतकंच मी बोलू शकते.
एक नवीन प्रकार आहे की महिलांचा जिमकडे जास्त ओढा दिसतो. व्यायाम करणं, वजन उचलणं आणि सोशल मीडियावर त्या आपण पोस्ट नेहमी पाहतो की महिला जिममध्ये जास्त जातात. तर जिमचा व्यायाम प्रकार आणि योग किती किती फरक पडतो आणि योग त्यापेक्षा किती जास्त फायदेशीर ठरतो?
आता जिमनी नाही आहेत बॉडीमध्ये, ठीक आहे, तुम्हाला एक मसल स्ट्रॉंग करायसाठी, एक बनवायसाठी, बॉडी बनवायसाठी ठीक आहे. आता पाश्चिमात्य ही काय आहे, पाश्चिमात्य संस्कृतीचा वेळ आहे, आपल्या नवीन पिढीला वेळ आहे. तरी माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी योगाकडे वळा. तुम्ही योगा आणि जिम मधला काय डिफरन्स आहे तो स्वतः अनुभवा, प्रत्येक अनुभवा तुम्ही. ठीक आहे, ते पाश्चात्य संस्कृतीचा वेळ म्हणून तुम्ही जिम मध्ये जाताय, ही एक ट्रेंड आहे आणि तो ट्रेंड फॉलो करताय नवीन पिढी. म्हणून माझं असं म्हणणं आहे की सर्वांनी योगाकडे वळा, योगा आसनाच करा आणि काय तुमचं माइंड रिलॅक्सेशनसाठी मेडिटेशन करा, भरपूर वेळ मेडिटेशन, डीप मेडिटेशन करा. कारण मेडिटेशनचे पण भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत. स्लीपिंग मेडिटेशन आहे, तुम्ही योग निद्रा, योग निद्रामध्ये काय आहे, मेडिटेशन आहे, किती झोप लागून जाते तरी माहिती नाही पडत. म्हणजे तुमचं माइंड रिलॅक्शन, तुम्हाला झोपा येत नाही कुणाला, ठीक आहे, झोप नाही येत रात्री, मला झोप येत नाही, भरपूर वेळ झोप येत नाही, हा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही डीप मेडिटेशन करा. एका तुम्हाला जेवढा वेळ तुम्ही मेडिटेशन कराल तितक्या वेळात तुम्हाला झोप लागून जाईल एवढं नक्की आहे.
बरं, या योगा क्लासेसमध्ये काय काय ऍक्टिव्हिटी करतात? फक्त योगच होतो की पुन्हा काही अदर ऍक्टिव्हिटी होतात जेणेकरून महिलांमध्ये उत्साह कायम राहील इथं येण्यासाठी?
आम्ही महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी टिपिकल योगा फक्त घेत नाही, योगासोबतच आमचे वेगवेगळे गेम ऍक्टिव्हिटीज, लॉफिंग ऍक्टिव्हिटीज असतात, गेम ऍक्टिव्हिटीज असतात, ग्रुप ऍक्टिव्हिटीज असतात आणि अदर आम्ही झुंबा वर्कआउट पण आठवड्यातून एकदा घेतो वेगवेगळ्या पद्धतीने, जेणेकरून बायका बोर नाही झाल्या पाहिजे. एकच एक रोज योगा आणि डिफरंट डिफरंट योगा घेतो. रोज एक वेगळ्या योगाचं, वेगळ्या आसनाचं वेगळ्या महत्व समजावून सांगतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचा योगा आसनाच घेतो.
जेणेकरून बायका सर्व उत्साहित राहतात, प्रफुल्लित होऊन येतात, फुलासारखे प्रफुल्लित होतात.
तर या आहेत भारतीताई आवारी, ज्या निशुल्क योग शिकवतात. सर्वप्रथम यांचे क्लास होते सकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत बेलदारपुरा गणेश मंदिरामध्ये, नंतर छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये 6:30 8 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत. तर तुम्ही खास करून महिला इथे येऊ शकता, योग शिकू शकता, आपल्या जीवनात बदल घडवू शकता. आणि या ज्या मी महिला पाहत आहोत तिथं, तर ह्या सुद्धा खूप चांगले योग करतायत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल दिसून येतो असं ही लोक म्हणतायत. तर भारतीय, तुमचं खूप खूप आभार. तुमची योग यात्रा अशी सुरू राहो.